नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल हलवाई स्टाईल बालुशाही. ही बालुशाही करायला अतिशय सोपी आहे आणि खूप छान अशी होते, अगदी हलवाई स्टाईल. यातली एक एक टिप तुम्ही जर फॉलो केली ना तर तुमची बालुशाही ही अगदी परफेक्ट अशी होणार आहे आणि कमी साहित्यात होते, खूप पटकन होते. तर चला पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. तर इथं मी दोन वाटी साखर घेतलेली आहे. याचा आपल्याला एक शुगर सिरप करून घ्यायचं आहे, म्हणजे एक तारी पाक नाही करायचा आहे, पण घट्ट असा पाक तयार करून घ्यायचा आहे. दुसरीकडे मी एका चाळणीमध्ये दोन वाटी मैदा घेतलेला आहे. ही वाटी जवळपास अडीचशे ग्रॅम या प्रमाणाचे आहे, म्हणजे अर्धा किलो इथं मी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर एक चम्मच मी इथं बेकिंग पावडर वापरत आहे. लक्षात असू द्यात, बेकिंग पावडर वापरत आहे, बेकिंग सोडा नाही. आणि अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे. आता हे तिघं जे साहित्य आपण घेतलं हे चाळणीतून चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यातली हवा निघून जाते आणि आपली बालुशाही खूप छान होते, लम्स निघून जातात. तर आपला जो आहे इथं मैदा चाळून झालेला आहे. दुसरीकडे आपण जी साखर घेतली होती त्याच्या निम्मे प्रमाणात आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे दोन वाटी जर मी साखर घेतली होती त्याच्या एक वाटी आपल्याला साखर सॉरी पाणी घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला आता गॅसवर शुगर सिरप तयार करायला ठेवायचं आहे. तर इथं मी गॅसवर शुगर सिरप तयार करायला ठेवलेलं आहे. हे एका साईडला होत राहणार आहेत. दुसरीकडे आपण जे आहे आपलं बालुशाहीसाठी कणिक भिजवून घेणार आहोत. तर आता आपला जो मैदा, बेकिंग पावडर आणि मीठ होतं हे व्यवस्थित चाळून झालेलं होतं. आता हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत आणि यात आपल्याला मोहनसाठी जे आहे कोमट तूप घालायचं आहे रूम टेम्परेचरवरचं. तर इथं जवळपास मी एक लहान वाटी म्हणजे चार टेबलस्पून तूप मी टाकत आहे आणि त्याला मैद्याला व्यवस्थित सर्वीकडून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे आहे मोहन व्यवस्थित लागतं. तर तुम्ही बघू शकता मी जे तूप घेतलेलं आहे ते टाकून घेतल्यानंतर मैद्याला व्यवस्थित चोळून घेत आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचं मोहन इतपत लागायला पाहिजे की त्याची मूठ वडली जायला हवी. तर आता आपलं जे आहे व्यवस्थित असं तूप चोळून झालेलं आहे आणि मैद्याची या प्रकारे मूठ अशी वडली जात आहे. तर यात आपल्याला आता लागत लागत पाणी टाकायचं आहे, अगदी एकसाथ पाणी नाही टाकून द्यायचं आहे. त्याची आपल्याला जशी पोळीला किंवा इतर पराठ्यासाठी कणिक मळतो त्या प्रकारे आपल्याला कणिक नाही मळायची, याच्या लेअर सुटायला पाहिजे असे आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी व्हिडिओमध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी टाकत आहे, म्हणजे हा जो मैदा आहे हा फक्त आपल्याला जमा करून घ्यायचा आहे. याला अगदी क कणिक नाही, मगाशी सांगितल्याप्रमाणे कणिक अजिबात मळायची नाही आहे, नाहीतर आपली जी बालुशाही आहे त्याला लेअर सुटत नाही आणि त्याच्या आतपर्यंत जे आहे शुगर सिरप जात नाही. तर आता आपलं व्यवस्थित असं मी हळूहळू करून मैदा जो आहे तो एकत्र करून घेत आहे आणि पुन्हा थोडंसं पाणी लागेल तसं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक त्याची क तो मैद्याचा जो आपल्याला गोळा भिजवायचा आहे तो जमा करायला सुरुवात करायची आहे. तर इथं मी अगदी थोडं थोडं पाणी टाकते आहे, एकदम पाणी नाही ओतायचं आहे.
तर आता जे आहे आपला ऑलमोस्ट जे आहे आपली कणिक म बालुशाहीसाठी लागणारी जी कणिक आहे ती तयार व्हायला लागलेली आहे. आता मी हिचा असं घ गोळा तयार करून घेणार आहे. लास्टला यात मी अगदी किंचितसं पाणी टाकून घेते आहे आणि हा जो आपला बालुशाहीची कणिक आहे ती व्यवस्थित तयार झालेली आहे. तर हिला आपल्याला दहा पंधरा मिनटं झाकून ठेवायची. तुम्ही बघू शकता मी हिला जास्त चोळलेलं नाही आहे, ॲज it is ठेवलेलं आहे. दुसरीकडे आपलं शुगर सिरपही तयार व्हायला लागला आहे. त्यात आता मी एक चम्मच विलायची पावडर टाकून घेत आहे. जर तुमच्याकडे केसरच्या काड्या असतील तर त्याही टाकू शकतात, म्हणजे कलर छान येतो. तर मी इथं के काश्मीरी केसर सिरप टाकून घेतलं होतं, त्याच्याने टेस्ट आणि जो स्मेल आहे तो खूप सुंदर असा इन्हॅन्स होतो. आणि त्यानंतर मी यात जे आहे थोडासा फूड कलर टाकला होता, त्याच्यामुळे काय आहे की बालुशाहीला जो आहे कलर खूप सुंदर असा कलर येतो आणि खूप सुंदर अशी आपली बालुशाही दिसते. इथे मी थोडासा येल्लो फूड कलर टाकून घेत आहे, अगदी किंचित तुम्ही बघू शकता चिमूटभरच मी कलर टाकून घेतलेला आहे. कलर टाकून झाल्यानंतर दोन ते तीन मिनटं हे हे जे सिरप आहे ते गॅसवर राहू द्यायचे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि याला कोमट होऊ द्यायचे. दुसरीकडे दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपला जो आहे बालुशाहीचा गोळा व्यवस्थित सेट झालेला आहे कणिक, आणि हिला आपल्याला जास्त चोळायची नाही आहे, आहे तसंच आपल्याला त्या कणिकमधून छोटे छोटे गोळे तयार काढायचे आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला आकार द्यायचा आहे बालुशाहीचा. इथं मी अगदी छोटासा असा लिंबा एवढा गोळा करून घेतलेला आहे. त्याला जास्त प्रेस नाही करायचं आहे, सो हलक्या हाताने गोल गोल करायचं आहे. त्याच्यानंतर हाताने प्रेस करून घ्यायचं आहे आणि एखाद्या स्टिकच्या साहाय्याने किंवा पेन्सिलच्या किंवा पेनाच्या साहाय्याने, टोकाच्या साहाय्याने तुम्ही या प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला होल करून घ्यायचे आहे. जर तुम्ही ते जास्त प्रेस केलं किंवा त्याला अगदी दाबून दाबून बनवलं तर त्याच्या ज्या लेयर्स आहेत त्या व्यवस्थित सुटणार नाहीत आणि आपली बालुशाही जी आहे ती अगदी परफेक्ट अशी तयार होणार नाही. तर इथं मी उरलेल्या कणकेचेही पटपट आहे त्या बालुशाही तयार करून घेत आहे. या प्रमाणामध्ये तुमच्या पं वीस ते पंचवीस मोठं लहान बालुशाही होतात, म्हणजे जवळपास तीस ते बत्तीस होतात. आणि जर लहान मोठ्या करायला गेलात, कारण की ही बालुशाहीमध्ये बेकिंग पावडर असल्यामुळे खूप फुलते, तर मोठ्या करायला गेलात तर ह्या सतरा ते अठरा बालुशाही तयार होतात एवढ्या प्रमाणामध्ये जे साहित्य आपण घेतलं होतं त्या साहित्याच्या प्रमाणात. तर इथं ऑलमोस्ट माझ्या बा बालुशाही ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. दुसरीकडे मी गॅसवर तेल तापवायला ठेवलेलं आहे. तर आपण शेवटच्याही ज्या बालुशाही आहेत त्या तयार करून घेणार आहोत. इथे ज्या आहेत आपल्या सर्व बालुशाही तयार झालेल्या आहेत व दुसरीकडे मी इथं कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं होतं. तेल लो मिडियमवर फ्लेमवर ठेवायचं आहे आणि बालुशाही एका वेळेस कढईमध्ये मावतील तेवढ्या बालुशाही आपल्याला टाकायच्या आहेत आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तळायला जवळपास एक बॅच तळायला जवळपास दहा ते पंधरा मिनटं टाईम जातो, पण त्याचा जो कलर आहे तो खूप सुंदर होतो आणि बालुशाही जे आहे आतपर्यंत क्रिस्पी होते, त्याच्या लेयर्स मोकळ्या म्हणजे छान होतात आणि बालुशाहीचे जो आहे त्यात छान अशी हवा भरली जाते आणि त्यामुळे जे आहे सिरप आतपर्यंत जातं आणि आपली बालुशाही जी आहे खूप अशी सुंदर अशी रसरशीत होते.
आता मी ही एका साईडने एक तीन ते चार मिनटं तळून घेणार आहेत. पुन्हा ते तीन ते चार मिनटांनंतर बालुशाही पलटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हळूहळू याचा कलर किती सुंदर येत आहे. तर जवळपास दहा ते पंधरा मिनटं एका साईडने आपल्या सॉरी दहा ते पंधरा मिनटं ह्या अगदी लो फ्लेमवर, हे खूप पेशन्सचं काम आहे I know, पण खूप सुंदर अशी आपली ही बालुशाही होते. हाय फ्लेमवर जर तुम्ही तळाल तर ती वरून ज पटकन तळली जाईल, पण आतले जे आहे तो मैदा कच्चा राहील आणि ते तोंडाला अगदी गोडा गोडा लागेल. तर तसं न करता याला अगदी लो फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपली जी बालुशाही तिचा कलर किती सुंदर येत आहे. गोल्डन क ब्राऊन असा आपला रंग जो आहे बालुशाहीचा तो आलेला आहे. आता बालुशाही आपली छान अशी तळून झालेली आहे, ती मी काढून घेत आहे. गरम गरम बालुशाही आपल्याला जे शुगर सिरप आपण तयार करून घेतलं होतं त्यात टाकून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की शुगर सिरप आतपर्यंत जातं आणि बालुशाही खूप छान अशी तयार होते. तर इथं मी दुसरी बॅचही तळून घेत आहे आणि ही दुसरी बॅच जोवर तळून होते तोपर्यंत ही जी आपली पहिली बॅचची बालुशाही आहे ही ह्या शुगर सिरपमध्येच राहू द्यायची आहे. म्हणजे जे शुगर सिरप आहे ते आतपर्यंत ऑब्झर्व होतं आणि आपली बालुशाही जी आहे ती खूप छान अशी होते, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट, तसेच लेयर्स आणि त्या लेयर्समध्ये अगदी आत आत गेलेलं शुगर सिरप आणि खूप छान अशी ही बालुशाही होते. तर अशा हळूहळू करून आपण जी बालुशाही आहे ती ती दुसरी बॅच मी तळून घेत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली जी बालुशाही आहे तिला किती सुंदर असा शुगर सिरपचं टेक्स्चर आलेलं आहे. तर ही दु सेकंड बॅच तळून हो झाली की मी ही पहिली बॅच काढून घेणार आहे आणि सेकंड बॅच त्यात टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही शुगर सिरपसहितही तिला स्टोअर करू शकतात किंवा शुगर सिरप काढूनही तिला स्टोअर करू शकता. ही बालुशाही सहज आठ ते पंधरा दिवस टिकते आणि एअरटाईट डब्यात बा भरून ठेवायची आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा व अशा छान छान पारंपरिक दिवाळी रेसिपीसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Kashvi Recipeकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा व धन्यवाद.